Hello everyone, welcome back to my channel Army wife crazy life. तर मी समीक्षा तुमच्या सगळ्यांचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये खूप सारं स्वागत करते. तर मी आलेली आहे अमरावतीला, म्हणजे माझ्या सासरी आलेली आहे. तर इथे असते यांच्या मावशी असतात आणि मावशीची मुलगी म्हणजे माझ्या ननदबाई असतात इथे. आणि त्यांना लागलेला आहे जॉब आणि त्यांना आम्ही दरवेळेस जेव्हाही सुट्टीवर येत असतो तेव्हा भेटायला येत असतो. तर त्यांना जॉब पण लागलेली आहे गव्हर्मेंट, त्यासाठी त्या पार्टी द्यायला घेऊन आलेल्या आहे आम्हाला. तर मी तुम्हाला दाखवते त्यांची मावशी आणि माझ्या ननदबाई. तर <laughs> या आहे अंकिता आणि या आहे यांची मावशी. आणि जॉब कुठला जॉब लागला तुम्ही सांगा?
इरिगेशन डिपार्टमेंटमध्ये.
हां.
Assistant engineer.
अधिकारी लागला आहे आमच्या ननंदबाई, त्याच्यामुळे पार्टी द्यायला आलेल्या आहे. आम्ही या हॉटेलमध्ये आलेल्या आहे अमरावतीच्या. तर बाकी ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार काय करणार आहे, तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा.
नाही, याला हा काय खाते?
स्टार्टर तर दिसत नाही याच्यात.
तर वेटिंगवर चालू होतो, त्याच्यामुळे बसलो होतो आम्ही बाहेर. तर आता आलेला आहो आत. तर स्टार्टरमध्ये ऑर्डर केलेलं आहे युवेनसाठी फ्रेंच फ्रायसेस आणि पापड ऑर्डर केलेला आहे इथे आम्ही. आणि इथली टेस्ट खूप छान होती, खूप खूपच मस्त. आणि भाज्यांची नावं काय आता आठवत नाही आहे मला. तर या दोन भाज्या ऑर्डर केल्या होत्या आम्ही, पनीरच्याच होत्या. तर तुम्ही म्हणाल की डायरेक्ट इथे येऊनच व्हिडिओ बनवला, तर घरी काही इतका वेळ मिळाला नाही आम्हाला. आणि जेव्हा आम्ही निघालो होतो अमरावतीसाठी, पाऊस वगैरे चालू होता, त्याच्यामुळे मी व्हिडिओ काही बनवला नाही, म्हणून त्याच्यामुळे डायरेक्ट इथे येऊनच तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. तर इथे आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि इंटिरियर बघा हॉटेलचं किती छान आहे. आणि इथे आलेला मटका कुल्फी खायला जेवण झाल्यावर रस्त्याने.
कुल्फी खाणार तू? नाही.
त्यानंतर इथे आलेला हो आम्ही फर्स्ट क्रायमध्ये. तर त्यांना युएनला काहीतरी घेऊन द्यायचं होतं अंकिताला, तर त्या घेऊन देत्या युवीला शूज. तर इथे घेऊन आलेल्या आहे त्या फर्स्ट क्रायमध्ये. आणि इथे चालू आहे युएनसाठी शूज सिलेक्ट करणं.
हा बघा.
25 नंबर बरोबर झाला.
व्हाईट तर छानच दिसते म्हणा, कशावरही होऊन जाते, कारण त्याच्या आधी दोन्ही व्हाईटच होते शूज.
आवडला का? चालून बघ बरं.
उभा राहा.
वॉकिंग करू.
धाव धाव.
धावून जा, हात लावून.
अजून बिल झालं नाही आहे म्हटलं त्या याचं शूजचं.
इकडे बघ. ऐक तू इकडे बघ.
चालून बघा, आता निघत नसेल तर.
हा, बरोबर.
नाही, हा बरोबर आहे. चालतंय त्यांनीच ते.
तर इथे झाला युएनसाठी शूज घेऊन, व्हाईट कलरचा शूज घेतलेला आहे आणि चालू आहे दोघांचं बिलिंग.
इकडे बघ युवी.
गाडीचं लय शौकीन आहे तू.
बापरे, पॅक शॉपिंग. समोर बघ, लॉक लॉक लॉक.
अरे समोर बघ रे.
तर इथे पोचलेला आहो घरी. तर रात्र झालेली आहे, त्याच्यामुळे आम्ही संध्याकाळीच निघालो होतो यवतमाळवरून. त्याच्यामुळे आज इथेच मुक्काम आहे आमचा आणि उद्या आम्ही परत निघणार आहे यवतमाळसाठी.
झालेली आहे आणि या बनवत आहे आमच्यासाठी नाश्ता. नाश्त्यामध्ये बनवत आहे पापडा. हे आहे अमरावतीचं स्पेशल पापडा, <laughs> यवतमाळ जिल्ह्यात नाही आहे. आणि तुम्हाला माहीत आहे का पापडा? कमेंट्समध्ये सांगा कशाचा बनत असतो. गव्हाचा बनते वाटते ना?
हो.
बघ, असा असते पापडा, म्हणजे पोह्यासारखा असते, पोह्यासारखा. आणि बनवा पण लागते पोह्यासारखाच. स्पेशल डिश अमरावतीची <laughs> पापडा.
तर आम्हाला गावाला सकाळीच निघायचं होतं, त्याच्यामुळे नाश्ता केला आणि इथे आता गावाला जायला निघालेला आहो. तर सगळ्यात आधी अंकिता चाललेली आहे ड्युटीवर. युवीला मी रेडी करून दिलेला आहे आणि त्या चालल्या ड्युटीवर आणि त्या निघाल्या की लगेचच आम्ही निघणार आहे.
आता खाली करू तेव्हा.
अरे चलो आणखी
बाय युवी.
बाय कर. बाय. त्यांचं सारं शूजवरच लक्ष.
तर इथे आम्हाला सुद्धा आता निघायचं आहे. तर मी पाया वगैरे लागत होती मावशीच्या आणि युवेनला लागायला सांगत होती, पण युवेन काही ऐकत नव्हतं. त्याचा काही आज मूड नव्हतं, नाहीतर पाया लागायचं म्हटलं की लगेच पाया लागतो तो कोणाच्या पण. पण आज काही त्याचं मूड नव्हतं. आम्ही खूप समजवलं पण पाया काही लागला नाही तो. तर युवेन आणि मी निघालेला आहो बसनी यवतमाळला जायला. तर येताना परत दोन रिलेटिव्सला भेटलेलो, कारण यांचे सगळे रिलेटिव्ज अमरावतीतच असतात. तर तिथे गेलो होतो आजीकडे वगैरे, तिथे थोडा वेळ झाला, ऊन खूप झालं होतं, त्याच्यामुळे युवी आणि मी बस निघालेला आहोत. युवेनचे बाबा मागून बाईकने येतात, तर आम्ही बाईकने चालू होतो. तर हे आहे नांदगाव खंडेश्वर, जे की आहे माझं सासर. तर खूप साऱ्या कमेंट्स येत आहे मला का सासर दाखव म्हणून. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी माझं सासर आणि काही गोष्टी शेअर करणार आहे तुमच्यासोबत.
तर बस स्टॉपवर घ्यायला आली होती ही माझी मैत्रीण आहे पूनम. हिला मला भेटायला यायचं होतं कारण उद्या जायचं आहे मला गावाला. तर ही मला बस स्टॉपवरच घ्यायला आली होती कारण युवेनचे बाबा मागून यायला त्यांना वेळ होता त्याच्यामुळे. तर आल्याबरोबर पहिले चेंज वगैरे करून घेतलं, जेवण वगैरे केलं आणि केलं आम्ही टाईमपास, गप्पा गोष्टी. आणि आता तिच्या मुलीला आवडतो पिझ्झा. तिची मुलगी आहे ही सुखदा, आवडतो पिझ्झा म्हणून आम्ही पिझ्झा ऑर्डर केलेला आहे सुखदासाठी आणि आम्ही आता खातो. आणि आता या व्हिडिओला आपण इथेच संपवूया. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.